Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डाळिंब तीन महिन्यामध्ये एवढं वाढतं का हे तुम्ही पण बघू शकता. अडीच एकरामध्ये फक्त पाच ते सहा रोपं सांधावं लागलेत, ह्याच्यापेक्षा जास्त सांधावं लागलेली नाहीत. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलेले आहेत कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी जिगर पतंगे यांच्या प्लॉटवरती. <clears throat> Patange साहेबांनी आपल्या ह्या म्हणजे डाळिंबाचा प्लॉट आहे हा, आणि डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आंतरपीक केलंय कांदा. आता पतंगे साहेब मला सांगा, ह्या डाळिंबाला तुम्ही पहिल्यापासून Rama Agrotech schedule चालू केलेलं आहे.
Rama Agrotech
हे Rama Agrotech schedule चालू केलंय पहिल्यापासून, ह्या डाळिंबाच्या प्लॉटला किती दिवस झाले बरं? किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
तीन महिन्याचा प्लॉट आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, तीन महिन्याचा प्लॉट आहे. डाळिंब तीन महिन्यामध्ये एवढं वाढतं का हे तुम्ही पण बघू शकता. आणि अशा पद्धतीने कुठलं पण तुम्ही बघू शकता, सगळीकडचं आपण दाखवू शकतो की सगळीकडं ह्या पद्धतीने Rama Agrotechच्या तीन महिन्याच्या शेड्यूलवरती एवढा डाळिंबाचा प्लॉट तयार झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून हा कांद्याचं पीक केलेलं आहे. <clears throat> आता या कांद्याला किती दिवस झाले बरं?
कांद्याला दोन महिने झालेत.
बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याला दोनच महिने झालेत. आणि ह्या दोन महिन्यात आपण कांदा पण बघू शकतो. ही हा एक कांदा दोन महिन्याचा, आणि दोन महिन्याच्या कांद्यामध्ये ही अशा पद्धतीने <clears throat> जारवा आणि अशा पद्धतीने कांद्याचं शायनिंग ग्लेजिंग पण आलेलं आहे. दोन महिन्यात ह्या कांद्याच्या प्लॉटला आपले किती डोस झाले?
आता शिक पहिला डोस सोडून दुसरा डोस सोडायचा अजून.
म्हणजे हा म्हणजे तो डोस आणलाय तो अजून सोडलाच नाही, दुसरा सोडलाय ना?
पहिला सोडलेला आहे आता शिक सोडला ना ते. हा दुसरा सोडला.
हा, म्हणजे पहिला डोस हो झालाय आणि दुसरा जस्ट आता कांद्याच्या प्लॉटला डोस सोडलेला आहे, कांदा स्पेशल. मग हे हा जर दुसरा डोस सोडलाय तर आपण बघू शकतो की ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये दोन सव्वा दोन महिन्याच्या प्लॉटला कांद्याला अशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. आपण ह्याचा जारवा पण बघू शकतो, ही जारवा ही इतका जारवा त्याला लागलेला आहे. हा जारवा जर एवढा असेल तर कांद्याचं म्हणजे काय लेवल होईल हे आम्ही सांगायची गरज नाही. आणि कांद्याचं मानगुट ही पण ह्या सगळ्या गोष्टी एक नंबर आलेल्या आहेत. का पाती संख्या किती आहे मोजा बरं?
एक दोन
आठ नऊ आठ नऊ कांदे,
सहा पंधरा येतं
पंधरा काती पाती संख्या आहे. म्हणजे बघा मित्रांनो, पांदे जेवढ्या पातीची संख्या जास्त तेवढं कांद्याला म्हणजे कांदा मोठा होतो. आता ह्याच्याच ह्यालाच बघा तुम्ही, ह्याला आठ आठ नऊ का पा हे पातीत तर दोन्ही सेम आहे, पण कांद्यामध्ये एवढा बदल आहे. म्हणजे ज्याला पात जास्त त्या त्याला कांद्याचं आकारमान जास्त.
जास्त आहे.
<clears throat> आता मला सांगा, हे जे आपण कांद्या शेड्यूल वापरले, हे कांद्या शेड्यूलमध्ये तुम्ही समाधान आहे का की बाबा इथून पाठीमागं जे आपण कांदा करत होतो, हे करत होतो त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये हे आपण हां समाधान आहे?
आहे ना. हा, समाधान आहे यात. हा, कांद्याची साईज होती आणि एकसारखी साईज आहे सगळी पूर्ण टोटल.
म्हणजे कांद्याच्या दोन हां हां टोटल एकसारखी साईज आहे.
हा,
अशा पद्धतीने साईज आणि कलर ह्या सगळ्या गोष्टी जर बघता
कलर बी आहे आणि साईज बी एकसारखी सगळे.
म्हणजे आत्ताच कलरला अशा पद्धतीने कांदा तयार व्हायला लागलाय.
हा, दोन महिन्याचा कांदा झालेला तसं.
दुसरा डोस शेतकरी मित्रांनो झालेला आहे आणि दुसऱ्या डोसमध्ये एवढा हा बदल झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आंतरपीक आहे हा कांदा, डाळिंब हा हे मेन पीक आहे, पण त्याच्यामध्ये डाळिंब छोटा असल्यामुळे त्यांनी आंतरपीक घेतले आणि आपण डाळिंब बरोबर कांद्याला पण औषध सोडले आणि त्याच्याबरोबर हे आपला गोट गोटाचं पण गोट पण केलंय आपण.
हा गोट, हा गोटाला बी सोडतोय.
ह्या गोटाला पण औषध सोडता ना तुम्ही? फक्त कांद्याला सोडता, ह्याला सोडत नाही, गोटाला बी सोडताय.
नाही, गोटाला बी सोडतोय ना.
मला मला सांगा, ही गोट जे आलंय हे कसं आहे, कसं आहे ही ही
चांगलं आलेलं आहे गोट.
म्हणजे एक नंबर गोटाचं आकारमान केवढं झालंय, म्हणजे ह्याच्यात बी बी पण लय निघणार.
हा, एक नंबर गोट आहे. आकार मोठा झालाय. हा, बी पण निघ साईज बी चांगली झाली याची.
हा, म्हणजे गोटाची साईज पण एक नंबर झालेली आहे.
हा
म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतो ही एवढं जर गोटाची साईज झालेली आहे तर हे गोट आपण बघू शकतो किती बी देऊ शकतं, कारण हे जर आपण बघता ज्याचा आकारमान मोठा त्याच्यामध्ये बी जास्त निघणार आहे. मग कांद्याचं बी अशा पद्धतीने जर गोट आलं तर का गोटाचं म्हणजे गोटच सांगतं तुमचं, जसं आपण म्हणतो की लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात <clears throat> त्या पद्धतीने गोट जर चांगला असेल तरच त्याचं कांद्याचं बी चांगलं येऊ शकतं. अशा पद्धतीने ही गोटाचं पण ही झालेलं आहे, गोट पण आलेलं आहे. मला सांगा, ही जी आतापर्यंत तुम्ही इथून पाठीमागं पण गोट लावलं होतं त्यावेळेस असं गोटाची ही साईज अशी होत नव्हती, साईज पण चांगली झाली.
हा, लावलं. सा अशी साईज होत नव्हती, पण साईज चांगली झालेली ह्यावेळेस. आणि मर अजिबात नाही यातली,
हा मेन म्हणजे शेतकरी मित्रांनो गोट तर चांगला आलंच, पण काही वेळेस असं होतं की कांद्यामध्ये पण मर तयार होती, गोटामध्ये पण मर तयार होती. जर Rama Agrotech शेड्यूल वापरताय तर मर अजिबात होत नाही, मरीचा काय संबंध संबंध येत नाही.
अजिबात नाही. नाही नाही,
आपण झाड समजा डाळिंबाची झाडं लावल्यात, ह्या डाळिंबाच्या झाडामध्ये आपण सांदावली किती राव किती रोपं सांदवायला म्हणजे किती गेली असं तुम्हाला वाटतंय?
ह्यातली लई तर एक पाच सहाच गेले असते, चार ते पाचच.
आपण किती एकराचा प्लॉट आहे हा?
अडीच एकराच प्लॉट आहे.
शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech शेड्यूल जर तुम्ही पहिल्यापासून वापरताय तर अडीच एकरामध्ये फक्त पाच ते सहा रोपं सांदवावं लागलेत, ह्याच्यापेक्षा जास्त सांदवावं लागलेली नाहीत. आणि रोपांची क्वालिटी पण आपण दाखवू शकतो, एवढ्या चांगल्या पद्धतीने रोपांची क्वालिटी आली, रोपं चांगली झालेली आहेत. आणि ही करत करत त्याच्यामध्ये ह्यांनी आंतरपीक पण कांदा घेतलाय आणि ही कांद्याची आपण लेवल बघू शकतो, कांद्याची साईज बघू शकतो, गोट बघू शकतो. तर माझं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यांना पण ज्यांना आपापल्या शेतीमध्ये खरंच Rama Agrotechच्या साथीने बदल घडवायचा असेल त्यांनी Rama Agrotechच्या <clears throat> बारामतीमधील ओम एंटरप्राइजेस Hotel सिटीन M I D C सिटीनच्या पाठीमागच आपलं तांबेनगरमध्ये शॉप आहे, त्या शॉपला व्हिजिट देऊ शकता, व्हिजिट करू शकता. आणि ते केल्यानंतर तुमच्या प्लॉटवरती बांधावरती येऊन मार्गदर्शन केलं जाईल. हे फुकट असतंय, कोणत्याही प्रकारचा त्याला का चार्ज घेतला जातो?
चार्ज नाही नाही
तुमच्या ह्याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला चार्ज वगैरे मागितला का?
नाही, चार्ज नाही, कवाच नाही.
नाही ना? <clears throat> म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला सल्ला दिला जातो आणि त्या पद्धतीने तुम्हाला औषधं सांगितली जातात.
हा
हे सगळे औषधं वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे आम्ही.
तुम्ही ह्या कांद्याबद्दल आणि ह्या डाळिंबाबद्दल काय सांगू शकता?
आम्हाला डाळिंबीचे बी औषधं रिझल्ट चांगला मिळालेला आहे, वाढ चांगली झालेली आणि कांद्याची बी वाढ चांगली झालेली आहे. कांदा कवाच दोन महिने तेवढा होत नव्हता साईजला.
हा, म्हणजे कांदा पण दोन महिन्यात एवढा होत नव्हता.
हा, आणि
आणि डाळिंबाची साईज कशी वाटते?
हा साईज वाढ बी चांगली झाली आणि साईज बी चांगली आहे.
आता आपला पहिल्यांदा विषय झाला होता की तुमच्याबरोबरच ज्यांनी डाळिंब लावलेत त्यांच्या डाळिंब आणि आपल्या डाळिंबात किती बदल दिसतो?
हा, भरपूर बदल आहे अजून त्यांचं, म्हणजे दिसतच नाही रोप, पण आमचे पर ह्याला लागतात, मोठे झालेत.
म्हणजे शेजारीच रोप आहे आपलं, आपण मोकाशींचं नाव सांगू शकतो, आपल्याबरोबर त्यांचं बी एकाच गाडीत रोपं आलेले आहेत.
हा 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 हा, एकाच गाडीत आले.
मग हे एकाच गाडीत रोपं आलेत, आता त्यांची रोपं बघितली तर अजून जमीन सोडलेली नाही आणि आपली रोपं मांडीपर्यंत लागायला, गुडघ्या मांडीला लागायला लागलेत.
नाही, मांडीला लागतात, गुडघ्या मांडीला लागतात.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. जर Rama Agrotech शेड्यूल तुम्ही वापरताय तर इतरांपेक्षा आम मी उलट त्यांना ह्यांना सजेस्ट केलं होतं की आपलं Rama Agrotech शेड्यूल तुम्ही वापरताय तर त्यांना लगेच सांगू नका, सांगितलं होतं का नाही?
हा, सांगितलं होतं.
कारण हा जर बदल बघायचा असेल तर तुम्हाला तफावत ही तुम्हाला दाखवावी लागेल आणि जर ती तफावत दिसली तर तुम्ही सांगणार की Rama Agrotech चांगलं आहे.
हो, सांग. हाय,
मग त्यांच्या तुलनेत आपल्याला बदल चांगल्यापैकी, म्हणजे हे जे Rama Agrotech तुम्ही वापरता ह्याच्यावरती शंभर टक्के तुम्ही समाधानी.
बदल दिसतोय ना. हा, शंभर टक्के बदल दिसतोय. समाधानी आहे आम्ही Rama Agrotech शेड्यूलला.
मग इतर शेतकऱ्यांना पण सांगा की शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का नाही पाहिजे,
हा, Rama Agrotech शेड्यूल सगळ्यांनीच वापरले पाहिजेत, गरज आहे शेतकऱ्यांना पण.
गरज आहे. शेतकरी मित्रांनो, जैविक शेती काळाची गरज आहे. रासायनिक आत्ताच आपण बघतोय की एवढ्या रासायनिकने कॅन्सरचं प्रमाण, बाकी तुमच्या जमिनीची जमिनीचा पोत, माणसाचं आयुर्मान, ह्या सगळ्या गोष्टी जर बघता रासायनिक आता म्हणजे तुमच्या आयुष्यासाठी धोकादायक आहे आणि जैविक शेती ही काळाची गरज आहे. म्हणून Rama Agrotech नेहमी सांगतं, जैविक शेती करा आणि तुम्ही तुमचं शे आरोग्य आणि इतरांचं आरोग्य पण सुधरवा. ओके, रामकृष्ण हरी.